सून आणि सासऱ्याचं नातं हे बापलेकीचं असते. मात्र या नात्याला काळीमा फासणारी घटना आता समोर आली आहे. एका महिलेने आपल्या वृद्ध सासऱ्याला चपलेनं मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे पीडित सासरे हे व्हीलचेअरवर बसले होते. त्यांना जागेवरून हलताही येत नव्हतं. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण सुनेला सासूकडून मारहाण होताना पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल, पण एका गावात सुनेनं क्रूरतेचा कळस गाठत आपल्या आजारी सासऱ्याला मारहाण केली असून ही घटना तेलंगणा राज्यातील आहे. इथल्या एका महिलेने नोव्हेंबर महिन्यात आपल्या सासऱ्याला बेदम मारहाण केली होती. याचा CCTV video समोर आल्यानंतर ही घटना समोर आली आहे. या व्हिडिओमध्ये आरोपी महिला आपल्या सासऱ्याला चपलेनं वारंवार मारहाण करताना दिसत आहे. कुटुंबातील दोन सदस्यांमध्ये सुरू असलेलं भांडण पाहताच घरातील पाळीव कुत्रा भुंकू लागतो. जणू तो दोघांच्या मधातील भांडण सोडवण्याचा प्रयत्न करतो. मात्र महिला वृद्ध सासऱ्याला मारतच राहते. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावरती लगेचच व्हायरल झाला असून या व्हिडिओवर लाखो व्ह्यूज आले असून संतापजनक कमेंट येत आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.